नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, राहुल गांधींनी अखेर त्यांच्या हाती असलेला बॉम्ब फोडलेला आहे. कर्नाटकातल्या महादेवपुरा या विधानसभा मतदारसंघात तब्बल 1 लाख बोगस मतदार नोंदवले गेल्याचा झणझणीत आरोप त्यांनी आता केलेला आहे. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर आजवरचा हा सगळ्यात गंभीर या प्रकारचा आरोप म्हणायला हरकत नाही. तसं म्हटलं तर निवडणूक आयोगाच्या निष्पक्षतेबद्दल आपल्याकडे नेहमीच प्रश्नचिन्ह उपस्थित केली गेली. भाजपनेही अनेकदा तशा प्रकारचे आरोप यापूर्वी केलेले होते. भाजपाचेच एक नेते GVL Narasimha Rao यांनी मतदार याद्या आणि EVM मधल्या गोंधळाबद्दल एक मोठालं पुस्तकच लिहून काढलेलं. भाजपाचे बडे नेते लालकृष्ण अडवाणी यांनी या पुस्तकाला प्रस्तावना दिली. हे या पुस्तकाचं अजून एक वैशिष्ट्य. पण या पुस्तकात वेगवेगळे तर्क मांडले गेले आणि निवडणुका या दोषपूर्ण असल्याचं म्हटलं गेलं होतं. पण राहुल गांधींनी जे प्रेझेंटेशन काल दिलं त्यात नुसते तर्क नाहीत, केवळ अंदाज नाहीत, असतील तर ते आहेत केवळ आकडे. हे आकडे ही कोणते तर खुद्द निवडणूक आयोगानं दिलेले. आयोगानं दिलेल्या यादीतला एक एक मतदार राहुल टीमनं शोधला, त्यांची घरं शोधली, त्यांची परिस्थिती काय ते पाहिलं. एखाद्या मतदारसंघातल्या मतदार यादीवर एवढं मोठं संशोधनात्मक काम हे यावेळी केलं गेलं. हा आपल्या निवडणुकीतल्या अभ्यासाचा पहिलाच प्रसंग. खरं तर राजकीय विश्लेषक किंवा सांख्यिकीच्या तज्ज्ञांनी एवढं मोठं काम करायचं. साधारणतः भाषणं ठोकणाऱ्या राजकीय नेत्यांचं हे काम नव्हे. पण राहुल गांधी यांनी 6 महिन्यांच्या कठोर परिश्रमानंतर हा सगळा सांख्यिकीय खेळ उलगडून लोकांसमोर ठेवलेला आहे. त्यांच्या या अभ्यासातून निवडणूक आयोगानं तब्बल लाखभर बोगस मतदार एकाच विधानसभा मतदारसंघात नोंदवले किंवा कोंबले आणि त्यामुळं भाजपाचा उमेदवार तिथं नेमक्या तेवढ्याच मतदानाच्या फरकानं विजय झाला हे स्पष्ट होतं. निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर आणि उद्दिष्टांवर एवढं मोठं प्रश्नचिन्ह यापूर्वी कधीही लागलेलं नव्हतं. आज निवडणूक आयोग हा पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. मित्र, महाराष्ट्रातलं 1990 नंतरचं राजकारण आपल्या अनेक जुन्या जाणत्या श्रोत्यांना आणि प्रेक्षकांना हे चांगलंच आठवत असावं.
भाजपानं या काळात शरद पवारांच्या कथित भ्रष्टाचाराच्या विरोधात मोठी आणि जहाल म्हणावी अशी मोहीम सुरू केलेली होती. अण्णा हजारे, गोरा खैरनार वगैरे सगळे उपटसुंबही याच काळात उगवले होते. गोपीनाथ मुंडे हे फॉर्मात होते. त्यांनी राज्यभर संघर्ष यात्रा काढली, भ्रष्टाचाराच्या विरोधात प्रचंड वातावरण पेटवलं. शरद पवारांवर भ्रष्टाचाराचे आरोप होत गेले, पण या भ्रष्टाचाराचे पुरावे कुठे आहेत असा प्रश्न लोकांकडून केला जात होता. तेव्हा वेळ येऊ द्या, भ्रष्टाचाराचे गाडीभर पुरावे घेऊन येतो अशी आव्हानात्मक भाषा या लोकांकडून वापरली गेली. या साऱ्या गदारोळाचा मोठाच परिणाम जनमानसावर झाला आणि 1995 मध्ये पहिलं शिवसेना आणि भाजपाचं सरकार महाराष्ट्रात आलं. पण नंतर भ्रष्टाचाराचा हा मुद्दा सोयीस्करपणे विसरला गेला. अण्णा हजारेंनी आपला मोर्चा दिल्लीकडे वळवला. खैरनार कुठं गायब झाले ते कळलंच नाही. गाडीभर पुरावे कुठं गेले ते पण कोणी विचारलं नाही, कुणाला ते दिसले नाही. या गाडीभर पुराव्याची आठवण आज होण्याचं कारण म्हणजे राहुल गांधींनी पत्रकार परिषदेत अक्षरशः समोर हजर केलेले 7 फूट उंचीचे भले मोठे मतदार याद्यांचे गठ्ठे. सुमारे 300 किलो एवढं वजन असलेल्या या याद्यांचं राहुल गांधी यांच्या टीमनं चांगलंच डिसेक्शन केलं आणि इलेक्शन कमिशनचा गलथानपणा चव्हाट्यावर आणला. होय, राहुल गांधी यांनी मात्र हे गाडीभर पुरावे सगळ्यांसमोर हजर केले. मित्र, 2024च्या लोकसभा निवडणुकीत कर्नाटकमध्ये काँग्रेसनं संपूर्ण राज्यात सर्वेक्षण केलं होतं. त्यातून काँग्रेसला किमान 16 जागा मिळाव्यात असा काहीसा अंदाज होता. प्रत्यक्षात काँग्रेसला जागा मिळाल्या त्या केवळ 9. त्यातूनच हे सगळं मंथन सुरू झालं. सेंट्रल बंगलोर या लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचा पराभव हा केवळ 32,000 मतांनी झाला होता. पण विधानसभा निवडणुकीत त्याच मतदारसंघातल्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवाराचा पराभव हा तब्बल 1,14,000 मतांनी झालेला. असं काहीसं होणं, या प्रकारचा निकाल येणं हे केवळ अतर्क्य या श्रेणीतलं. म्हणूनच या मतदारसंघाचा अभ्यास करण्यात आला. आयोगानं काँग्रेसला इलेक्ट्रॉनिक स्वरूपात यादी दिली नाही, तेव्हा निव्वळ कागदांच्या याद्या काँग्रेसला घ्याव्या लागल्या. म्हणूनच हे गठ्ठे एवढे मोठे झाले. 300 किलोंचे गठ्ठे हे राहुलच्या टीमनं सतत 6 महिने खपून खपून तपासले. एकेका मतदाराचा ठाव घेण्याचा प्रयत्न केला, एक एक घर तपासून काढलं. त्यातून जो निकाल हाती आला ते सगळं चित्र मात्र भयानक होतं. तब्बल लाखभर मतदार हे संशयास्पद किंवा बोगस असल्याचं आढळून आलं. त्यात डुप्लिकेट म्हणजे एकाच वेळी एक चार ठिकाणी नावं असणारे सुमारे 12,000 मतदार असल्याचं दिसलं. ज्या लोकांचे निवासी पत्ते हे केवळ संशयास्पद होते अशा लोकांची संख्या ही तब्बल 40,000 एवढी भरली.
एकाच पत्त्यावर तब्बल 60 किंवा 80 मतदार नोंदवले गेल्याचंही दिसलं. सिंगल बेडरूमच्या घरात 60-60 किंवा 80-80 लोक कसे राहू शकतील हा प्रश्नही तिथल्या अधिकाऱ्यांना भेडसावणारा ठरला नाही, हे तर आश्चर्यच म्हणावं लागेल. अशा मतदारांची संख्या भरली ती 10,500. तर या मतदारसंघात जवळजवळ 33,000 एवढे नवमतदार नोंदवले गेले. नवमतदारांची व्याख्या ही नक्की काय असू शकेल? ज्या लोकांनी आजपर्यंत कधीही मतदान केलेलं नाही, ज्या लोकांनी वयाची 18 वर्ष नुकतीच पूर्ण केलेली आहेत, असे मतदार हे म्हणजे खरं तर नवमतदार. पण महादेवपुऱ्यात नोंदवल्या गेलेल्या या नवमतदारांची वय ही 60 वर्षांपासून 90 वर्षांपर्यंत दिसलेली. असं कसं होईल? या साऱ्या 33,000 ज्येष्ठ मतदारांनी आजपर्यंत कुठेही मतदान केलेलं नाही असं जणू निवडणूक आयोगाचं म्हणणं असेल. थोडक्यात महादेवपुरा विधानसभा मतदारसंघात तब्बल लाखाच्या वर मतदार असे आहेत की ज्यांची ओळख ही केवळ दोषपूर्ण आणि संशयास्पद ठरते आहे. गंमत ही की या साऱ्या लोकांनी भाजपाला मतदान केलं आणि त्यामुळेच तिथं भाजपाचा उमेदवार हा बरोबर लाखाच्या फरकानं निवडून आला. हा सगळा संशय कल्लोळ. म्हणूनच राहुल गांधींनी निवडणूक आयोग भाजपाच्या बाजूनं सक्रिय भूमिका बजावत असल्याचा आरोप आता थेटपणे केलेला आहे. आज निवडणूक आयोग पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यात आलेला आहे. 2014 पासून भाजपानं देशातल्या साऱ्या प्रमुख निवडणुका जिंकण्याचा अद्वितीय पराक्रम केलेला. असं जगात कुठेही होत नसतं. जगातल्या सगळ्याच लोकशाही राष्ट्रांमध्ये राजकीय पक्षांना सरकार विरोधी जनमताचा सामना हा प्रत्येक निवडणुकीत करायला लागलेला आहे. पण भाजपाचीच राज्य अशी की जिथं लोक भाजपाच्या कामावर प्रचंड खुश असतात आणि भाजपाला वारंवार पुन्हा पुन्हा निवडून देत असतात. नाही म्हणायला कधी राम मंदिराचा तर कधी लाडक्या बहिणींचा मुद्दा हे पुढे केला जातो आणि या मुद्द्यावर आम्ही निवडणुका जिंकतो असं काहीसं चित्र निर्माण केलं जातं. पण राहुल गांधींच्या या बॉम्बस्फोटानंतर मात्र निवडणूक आयोग आणि भाजपाचे नेते हे पुरी तरह एक्सपोज झाले आहेत. त्यांच्या चिडक्या आणि संतप्त प्रतिक्रिया या अतिशय बोलक्या आहेत. खरं तर राहुल गांधींनी ज्या 1 लाख बोगस मतदारांना, संशयास्पद मतदारांना हुडकून काढलंय त्याबाबत सत्य परिस्थिती काय आहे ते सांगण्याचं, शोधण्याचं आव्हान हे निवडणूक आयोगानं स्वीकारायला हवं होतं.
आपण स्वतःहून या सगळ्या प्रकाराची चौकशी करू असं निवडणूक आयोगानं म्हटलं असतं तर ते कदाचित या घटनात्मक संस्थेला अधिक शोभून दिसलं असतं. पण आयोगानं ते केलं नाही. उलट राहुल गांधींनी जे आरोप केलेत ते आता शपथपत्रांवर सिद्ध करावेत असं अतिशय उद्धट आणि उन्मत्त विधान आयोगानं केलेलं आहे. असं आयोगानं का म्हटलेलं असावं ते पण अतिशय स्पष्ट आहे. शपथपत्रावर असं काही बोललं गेलं की आयोग ते सगळं म्हणणं फेटाळून लावेल आणि मग देशाच्या घटनेलाच आव्हान दिल्याबद्दल राहुल गांधींवर खटले भरले जातील. आपल्या मतदार याद्या या अधिक निर्दोष व्हाव्यात, निवडणूक आयोगाचं काम हे अधिक पारदर्शी व्हावं, हे तर निवडणूक आयोगाचं काम, पण आयोग ते करणार नाही. आयोगाच्या कामकाजाबद्दल मात्र कोणी काही बोललं तर त्याला जेलाचा रस्ता दाखवला जाईल, अशी ही दांडगाईची भूमिका आज घेतली जाताना आपण पाहतोय. मित्रांनो, वास्तविक राहुल गांधींनी आपल्या सादरीकरणातून निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीबद्दल आक्षेप नोंदवलेले आहेत, पण त्यावर सगळ्यात तीव्र प्रतिक्रिया आल्या त्या मात्र भाजपाकडून. तसंही होण्याचं खरं तर काहीच कारण नव्हतं. राहुल गांधींनी जे काही आरोप केले त्या आरोपाचं उत्तर निवडणूक आयोगानं द्यावं अशी सहज प्रतिक्रिया भाजपाकडून आली असती तर ते मानलं असतं. या विश्वप्रसिद्ध पक्षाला ते शोभूनही दिसलं असतं. पण भाजपाचे लोक लगेच पट्टे तोडून राहुल गांधींवर तुटून पडले आहेत. राहुल गांधींवर जळजळीत प्रतिक्रिया आली आहे ती महाराष्ट्रातून. इथले लोक अतिशय विद्वान. राहुल गांधींच्या मेंदूतल्या चीपची चोरी झाली आहे असं महाराष्ट्रातल्या विद्वान लोकांचं म्हणणं. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस यांना हे असं बोलणं मुळीच शोभणारं नाही. त्यांची प्रतिक्रिया ही तर अगदी चीप या प्रकाराची असं लोक म्हणतायत. देवेंद्र हे इथल्या 130 आमदारांचे कथित नेते, तर राहुल गांधी हे देशभरातून निवडून आलेल्या तब्बल 100 खासदारांचे नेते. त्यांच्यात काय तुलना होणार? पण निवडणूक आयोग आणि भाजपा या दोघांनीही आता राहुल गांधींना मोडीत काढण्याचे प्रयत्न चालवले आहेत. राहुलने एवढी मेहनत करून शोधून काढलेल्या गोंधळाची या परिस्थितीत आता दखल घेणार तरी कोण? हे काम आता खरं तर सर्वोच्च न्यायालयानंच करायला हवं. न्यायालयानं या प्रकरणाची स्वतः दखल घ्यावी, निवडणूक आयोगाला नोटिसा बजवायला हव्यात. महादेवपुरा विधानसभेची निवडणूक रद्द करून तिथं फेर निवडणुकीचे आदेश द्यायला हवेत. तसं झालं तरच या देशात न्याय अजूनही शिल्लक आहे असं म्हणता येईल. एरवी सगळं बरंच बरं आहे. असो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते निश्चितपणे सांगा. लाईक करा, शेअर करा. आपला व्हिडिओ पुन्हा पुन्हा नियमितपणे पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका ही विनंती. नमस्कार.